श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्य दरवाजासंबंधी काही महत्त्वाचे नियम. घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण सर्व प्रकारची ऊर्जा घराच्या मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मग ती सकारात्मक ऊर्जा असो किंवा मग नकारात्मक ऊर्जा, सर्व ऊर्जा मुख्य दरवाजातूनच प्रवेश करते. आपण कोणत्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरामध्ये आकर्षित करत आहोत हे आपल्या मुख्य दरवाजाच्या देखभालीवरती अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये यासोबतच अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या तुम्ही तुमच्या घराच्या किचनमधून घेऊन रोज सकाळी उठल्याबरोबर तुम्ही ते उपाय करू शकता. तुमच्या मुख्य दरवाजासमोर तुम्ही ते ठेवू शकता. मुख्य दरवाजासमोर लावल्यास तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल आणि घरातील बाहेरून येणारी सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. एक अतिशय सोपा उपाय आहे, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. शास्त्रानुसार जर आपण घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवला तर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमीच प्रवेश करते. आणि हो, शास्त्रानुसार आपल्या घराच्या दरवाजामध्ये पितरांचाही वास मानला जातो. त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. रोज सकाळी उठल्यावर घराची साफसफाई करताना घराचे मुख्य प्रवेशद्वारही पूर्णपणे स्वच्छ करावे. आता घर स्वच्छ करण्याची योग्य वेळ कोणती असा प्रश्न अनेकांच्या मनात येईल. कोणत्या वेळी घर झाडून घ्यायचं आहे, कोणत्या वेळी साफसफाई करण्यासाठी सूर्योदयापूर्वीची कोणती वेळ आहे? याचा अर्थ असा नाही की इतरांनी सूर्योदयानंतर झाडूच मारू नये. तुम्ही हे नक्की करू शकता, पण सकाळी पहिला झाडू, प्रथम स्वच्छता ही कधी करावी तर ते सकाळी सूर्योदयाच्या आधी असावं. सूर्याची किरणे पृथ्वीवर पडणार त्यापूर्वी घराची साफसफाई करावी, हे लक्षात ठेवा. आता अनेकांना प्रश्न पडतो की सकाळी इतका वेळ आपल्याकडे नाही, आम्हाला नीट साफसफाई करता येत नाही, कारण मुलांना सकाळी शाळेत जायचं असतं आणि इतर सर्व कामे असतात. मग अशा वेळी आम्ही सकाळी लवकर उठल्यावर अशा परिस्थितीमध्ये काय करू शकतो? तर बघा, सूर्योदयापूर्वी झाडून जरूर घ्यायचं आहे. त्यानंतर झाडू लावताना घरामध्ये सर्वत्र थोडासा झाडू लावा आणि मगच घराचा प्रवेशद्वार तुम्ही झाडून घ्यायचा आहे. म्हणजे नियम बनवा, झाडू लावण्यापूर्वी घराचे मुख्य प्रवेशद्वार थोडे क्लीन करा आणि त्यानंतर तुम्ही झाडू शकता. तुम्हाला जे काही झाडून घ्यायचं आहे किंवा पुसायचं आहे ते तुम्ही नंतर करू शकता. जर तुमच्या घरी कोणी मेड येत असेल तर तिच्या येण्याआधी सकाळी सर्वप्रथम एक झाडू कुटुंबातील सदस्यांनी एकदा परत झाडून साफसफाई जरूर करावी, हे लक्षात ठेवा. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. घराचे मुख्य प्रवेशद्वार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण ते तुमच्या पूर्वजांचे स्थान मानले गेले आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वतः स्वच्छ करावं, तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वतः पाणी शिंपडावं. मेड जर घरी येत असली तरीही अर्थात ती तुमच्या घरची कामे नंतर करू शकते. प्रथम स्वच्छता स्वतः करा हे लक्षात ठेवा. आणि कमीत कमी सांगायचे झाले तर ते हे खूप लहान काम आहे, पण हे काम केल्याने तुमचा पितृदोष नाहीसा होतो, तुमचे सर्व अडथळे दूर होतात. पहिला नियम आहे जो तुम्ही पाळला पाहिजे.
तर बघा, तुम्ही खूप अडचणीत असाल, आर्थिक संकटांमध्ये असाल, म्हणजे व्यवसाय करता, काम करता, पण घरामध्ये नेहमी पैशांची कमतरता असते, आर्थिक अडचणी कायम उभ्या राहतात, तर आपण नेहमी कर्जामध्ये राहत असाल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य होत नाही, कोणतेही कामं केली जात नाही. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये पूजा हवन वगैरे असेल तर त्या शुभ दिवशीच तुमच्या घरामध्ये वादविवाद नक्कीच होत असतात. तुमच्या घरामध्ये अशी परिस्थिती उद्भवल्यास तुम्ही काय करावे पहा. या सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी एक अतिशय सोपा उपाय आहे जो तुम्ही अवश्य करा. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही काही आंब्याची अशोकाची पानं घ्या आणि ही सर्व नीट धुवून घ्या, ते स्वच्छ करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही प्रत्येक पानावरती थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू लावून तिलक लावू शकता किंवा वेळ असल्यास प्रत्येक पानावर श्री लिहू शकता, ओम लिहू शकता, कोणतंही शुभ चिन्ह तुम्ही लिहू शकता. इच्छित असल्यास तुमच्या अनामिकेवर हळद किंवा कुंकू लावा आणि त्यावर बिंदी लावा किंवा ओम काढा. नंतर तुम्ही हे सर्व पाने एका लाल धाग्यात किंवा हिरव्या किंवा मग पिवळ्या धाग्यामध्ये बांधून तोरण बनवा. सकाळी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ते लावायचं आहे. दर शुक्रवारी हे करा, म्हणजे दर शुक्रवारी एक तोरण बनवा आणि दारावरती लावा किंवा शनिवार रविवार आठवड्यातून कधीसुद्धा तुम्ही ते बनवू शकता. पुढच्या शुक्रवारी हे तोरण काढून दुसरे तोरण बनवा आणि ते पुन्हा लावा. 5 शुक्रवार नियमित असं केलं, श्रद्धा ठेवून तुमच्या घरामध्ये नक्कीच बदल होतील. समस्या कितीही मोठ्या असल्या तरीही, कितीही कठीण अडचणी असल्या तरी त्या नक्कीच दूर होतील. बघा, एखाद्याचे घर खूप रंगवलेलं पाहून, दाराला तोरण लावलेलं पाहून आपल्याही मनात विचार येतो की त्या घरामध्ये काहीतरी शुभकार्य असेल, या घरात कोणती तरी पूजा असू शकते किंवा हवन असू शकते, कोणतेही शुभकार्य झाले आहे का, असे आपल्या मनामध्ये प्रश्न येतो. म्हणजे दारात तोरण दिसताच तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार येतात. बघा, असंच तुमच्या दारावरती लावलेलं तोरण पाहून इतरांनाही सकारात्मक वाटणार आहे. प्रत्येक सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. तुमच्या घरातही हळूहळू शुभकार्य सुरू होतील, सकारात्मक ऊर्जा येऊ लागेल. कारण बघा, आपल्याकडून दिलेली माहिती जी आहे सकारात्मक ऊर्जा आपल्याला परत मिळते. तर तुम्ही रोज घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती रांगोळी काढली तर यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते, मग लक्ष्मी वास करते. फक्त तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती छोटीशी रांगोळी काढा आणि बघा, रांगोळी काढायला वेळ जास्त लागत नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही रंगांनी रांगोळी काढू शकता किंवा मग रंगीत तांदूळ घेऊ शकता, म्हणजे तांदळाला हळद किंवा कुंकू लावून रंग देऊ शकता. तुम्ही रंगबिरंगी तांदळांची रांगोळीसुद्धा काढू शकता. तुमच्याकडे फुले असतील तर फुलांनीही तुम्ही रांगोळी काढू शकता. जर तुम्ही सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढली तर तुमच्या घरामध्ये दिवसभर सकारात्मक ऊर्जा राहते. तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. म्हणून रोज सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती छोटीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. आंघोळ करूनच रांगोळी काढावी.
हे लक्षात ठेवा. आणि हो, रांगोळी काढण्यापूर्वी घराचा मुख्य दरवाजा उघडा असायला हवा. लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घराच्या दाराची चौकट कोणत्याही पाण्याने स्वच्छ करू शकता. उंबरठा तुम्हाला धुवून घ्यायचा आहे, पण शास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये रोज रात्री थोडंसं पाणी ठेवलं तर याचा अर्थ तुम्ही भांड्यामध्ये थोडं पाणी भरून ते ठेवू शकता. उदाहरणार्थ तुमच्याकडे तांब्याचं भांडं असेल तर ते खूप चांगलं होईल आणि जर तुमच्याकडे तांब्याचं भांडं नसेल तर तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. जर तुमच्याकडे स्टीलचे भांडे असतील मग तुम्ही त्याचाही वापर करू शकता. म्हणजे त्या शुद्ध पाणी भरून ठेवा आणि सकाळी उठल्यावरती घर झाडून घ्या. घराचे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ केल्यावरती ते पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत नेऊन संपूर्ण मुख्य प्रवेशद्वार वरती जे आहे ते शिंपडायचं आहे. याचा अर्थ सर्वप्रथम तुम्हाला त्याच पाण्याने दरवाजाची चौकट धुवावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इतर पाणी देखील वापरू शकता. शास्त्रानुसार जेव्हा आपण स्वयंपाकघरामध्ये तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवतो, ते रात्रभर ठेवतो आणि सकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती त्याच पाण्याने स्वच्छ करतो, तर ते पाणी प्रवेशद्वारावर शिंपडलं तर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि घरात स्थिर लक्ष्मी वास करते. घरामध्ये कितीही आर्थिक कोंडी असू द्या तरीही ती निघून जाते. घरात कलह असेल तर तो संपतो. जर घरामध्ये सदस्यांना खूप दिवसांपासून आजार होत असतील आणि कोणतीही व्यक्ती आजारी नेहमी पडत असेल तर हा उपाय केल्याने घरातील रोग दूर होतात. तुमच्या घरामध्ये पितृदोष असतील तर यामुळे तुमच्या घरात अडचणी येतात. जर जीवनामध्ये काही समस्या येत असतील आणि असे म्हणतात की पितृदोषामुळे तुमच्या घरातील सर्व कामे थांबली आहेत तर हा उपाय करून पहा, तुमचे पितर नक्कीच आनंदी होतील आणि तुमच्या कामातील सर्व अडथळेसुद्धा दूर होतील. या एका भांड्यामध्ये ठेवलेले पाणी तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तोही दूर होतो. जेव्हा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असतो, जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुदोष असतो, वास्तुदोष दूर करण्यासाठी हा उपाय सर्वोत्तम उपाय मानला गेला आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. पाणी तुमच्या स्वयंपाकघरातील असावं हे लक्षात ठेवा. तर आता घराच्या दाराची चौकट पहा. आपला मुख्य दरवाजा जो आहे तो नेहमी स्वच्छ करा, पण काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. आपल्या आयुष्यातील अनेक समस्या दूर करणारा हा उपाय आहे. आता बघा, काम करण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे ब्रह्ममुहूर्त. सकाळी 5च्या आधी हे केलं तर ते खूप उत्तम होईल. पण समजा तुम्ही सकाळी 5च्या आधी करू शकत नसाल तर सूर्योदयापूर्वी करा. म्हणजे सूर्यकिरण मुख्य दरवाजावरती पडण्याआधी तुमच्या मुख्य दरवाजाचा साफसफाई जी आहे ती झालेली पाहिजे. हे पाणी आपल्याला मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजाशी संबंधित जी काही पूजा केली जाते ती पहा. जसे अनेक लोक उंबरठ्याची पूजा करतात तर सूर्योदयापूर्वी त्याचे महत्त्व आहे. सूर्योदयानंतर दिवा लावा, रांगोळी काढा, फुलं घ्या, पण करा. जरा थोडा वेळ झाला तर फरक पडत नाही. आयुष्यामध्ये समस्या बऱ्याच काळापासून असतात तर त्या कायमस्वरूपी दूर होतात. तुम्ही कितीही उपाय केले तरी जर तुम्हाला उपायांचा फायदा होत नसेल तर लक्षात ठेवा, सकाळी सूर्योदयापूर्वी उठून मुख्य प्रवेशद्वारा दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून त्याच्यावरती पाणी शिंपडा, मुख्य गेटवरती पाणी शिंपडा. त्यानंतर आंघोळ करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती रांगोळी काढा, त्यावर दिवा लावा. हे दररोज सूर्योदयापूर्वी करा, ब्रह्ममुहूर्तावरती करा आणि लक्षात ठेवा, याच्यामुळे खूप चांगला परिणाम अगदी 21 दिवसांमध्ये किंवा त्यापूर्वीही आपल्याला खूप चांगला आपल्या घरामध्ये परिणाम बघायला मिळेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.